तुम्हाला मी एक माझ्या आवडीचा अभंग म्हणून दाखवणार आहे. तुकाराम महाराजाचा आहे. एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम. अनेकाचे काम नाही येथे, अनेकाचे काम नाही येथे, मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर. केला राज्यभार चाले ऐसा, केला राज्यभार चाले ऐसा, मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर. लावोनी मृदंग श्रुती टाळ घोष, लावोनी मृदंग श्रुती टाळ घोष. शेवू ब्रह्मरस आवडीने, शेवू ब्रह्मरस आवडीने, मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर. केला राज्यभार चाले ऐसा, केला राज्यभार चाले ऐसा, मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर. तुका म्हणे महा पातके पतित, तुका म्हणे महा पातके पतित. होती जीवनमुक्त हेळा मात्रे, होती जीवनमुक्त हेळा मात्रे, मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर. केला राज्यभार चाले ऐसा, केला राज्यभार चाले ऐसा, मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर. Thank you.